नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं की आपलं लैंगिक आयुष्य हे चांगलं गेलं पाहिजे आणि जेव्हा केव्हा आपण इंटिमेट होतो आपल्याला चांगले इरेक्शन पण मिळाले पाहिजे. पण तुम्हाला माहीत आहे का की वयाच्या 50 वर्षाच्या नंतर किंवा 60 वर्षाच्या नंतर आपण आपल्या इंद्रियाच्या हेल्थकडं अजिबात लक्ष दिलेलं नसतं आणि त्याच्यामुळं 50-60च्या नंतर आपल्याला इरेक्शनचे प्रॉब्लेम येतात. तर मित्रांनो, अशाच एका विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस घेत आहे. मित्रांनो, 10 लाखाच्या वर रुग्णांचा माझ्या पाठीशी अनुभव आहे आणि मला असं वाटतं की हे माझे व्हिडिओ बघून घरच्या घरी काही तुम्ही उपचार करून माइल्ड वन माइल्ड म्हणजे एकदम स्टार्टिंगचे जे इरेक्शनचे प्रॉब्लेम किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे प्रॉब्लेम असतात हे घर बसल्या तुम्ही सॉल्व्ह करू शकता आणि त्यासाठीच मी हे व्हिडिओ बनवित आहे. तर मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझे मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की ज्याप्रमाणे आपण आपले केसांची निगा घेतो, बरोबर, त्याला आपण डेली आपण चांगला मस्त शॅम्पू करतो, त्यानंतर कंडिशनर लावतो, ऑइलिंगची मसाज करतो, स्काल्प मसाज करतो आणि आपण खूप केसांची काळजी करतो. केव्हा केव्हा आपण आपल्या स्किनची, आपल्या चेहऱ्याची पण काळजी करतो, कारण की आपण मॉइश्चरायझिंग लोशन लावतो, रात्री झोपताना पण काही काही ऑइंटमेंट लावतो, सकाळी उठल्यानंतर आपण सनस्क्रीन लोशन लावतो. अशी इतकी आपण काळजी घेताना दिसून येतो. पण हीच काळजी जो आपला महत्त्वाचा ऑर्गन आहे, ज्याला आपण म्हणजे पेनिस म्हणतो, या पेनिसकडं आपलं दुर्लक्ष होऊन जातं. कारण काय होतं की जेव्हा केव्हा आपल्याला इरेक्शन मिळत नाही तेव्हाच आपल्याला आपल्या पेनिसची आठवण येते. पण आपण जर त्याची काळजी पूर्वीपासून घेतली असती तर मला वाटतं की even after the age of 50 आणि 60 तुम्हाला इरेक्शनचे प्रॉब्लेम येणारच नाही. तर मित्रांनो, कशी घ्यायची काळजी त्याच विषयावर मी तुम्हाला सांगत आहे की सिम्पली की ज्याप्रमाणे आपलं वय वाढत जातं त्याप्रमाणे आपले क्रेजेस वाढत जातात, त्याप्रमाणे आपण एजिंग तर टाळू शकतच नाही आणि एजिंगमुळं आपल्या जे पेनीची हेल्थ असते थोडीशी फ्लॅसिड होऊन जाते, थोडी आकुंचून श्रिंकेज होऊन जाते, पण याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. आणि जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा डॉक्टर तुम्हाला काही ऑइल देतात आणि त्या ऑइलची मसाज करण्याचा तुम्हाला सल्ला देतात. किंवा ज्याप्रमाणे आपण एरंडेल तेल वापरतो जॉईंट पेन वगैरे झालं तर, कारण की एरंडेल तेल असं आहे की त्याच्यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी टेंडन्सी असतात आणि दुसरी गोष्ट ते पेन किलर म्हणून पण काम करतं. तर एक साधं एरंडल ऑइल किंवा म्हणजे कॅस्टर ऑइलचं मसाज जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर करत असाल तरी पण त्याचे चांगले बेनिफिट दिसून आलेले आहे. एका सायंटिफिक स्टडीद्वारा असं आढळून आलेले आहे की प्युअर अश्वगंधा असलेलं ऑइल जर तुम्ही पेनाईल मसाजसाठी वापरत असाल तर सगळ्यात उत्तम. कारण की माझ्या क्लिनिकमध्ये माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक पेशंटला मी अल्पाजिन ऑइल देतो. का बरं देतो की मी प्रत्येकाला सांगतो की 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी याची मसाज करणं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये अत्यंत गरजेचं असतं. का बरं गरजेचं असतं? की कारण की वयामानाने जे श्रिंकेज होतं ते दूर करण्यासाठी याची हेल्प करते. जे लिम्फॅटिक ड्रेनेज असतं ते लिम्फॅटिक ड्रेनेज दूर करण्यासाठी आपल्याला हे ऑइल मदत करतं. ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यासाठी आपल्याला हे ऑइल मदत करतं. तिथं स्पॉन्जी टिश्यू जे असतं त्या स्पॉन्जी टिश्यूची हेल्थ मेंटेन करण्यासाठी ह्या ऑइलची मसाजची गरज असते. आणि सगळ्यात चांगलं म्हणजे की आपले जे न्यूरोलॉजिकल आपले जे कनेक्शन असतात फ्रॉम पेनिस टू ब्रेन, ते त्या इम्प्रूव्ह करण्यासाठी, त्यांना ॲक्टिवेट करण्यासाठी आम्ही तुम्हाला डेली 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी अल्फाजेन ऑइलची मसाज करण्यासाठी माझ्या प्रत्येक पेशंटला मी देत असतो. याच्यामुळे जर तुम्हाला बघा, जर तुम्हाला इरेक्शनचे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही शाफ्टची मसाज खूप छान करा. आणि जर तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे प्रॉब्लेम असतील तर हे स्किन समोरची मागं घ्या आणि समोरच्या फक्त ग्लान्सची मसाज करा. रोज 10 मिनटं सकाळी, 10 मिनटं संध्याकाळी जर तुम्ही मसाज केली तर इथल्या ज्या नर्व्स असतात त्या नर्व्स थोडासा काही प्रमाणात थोडंसं म्हणजे होत होतात आणि आपल्याला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी आपल्याला मदत करू शकतात. तर हे झाली आपल्या पेनिस हेल्थबद्दल एक माहिती. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाचं ऑर्गन तुम्हाला माहिती आहे टेस्टीज आहे, ज्याच्यामध्ये आपलं मेन सेक्च्युअल हार्मोन आहे, ज्याला आपण किंग ऑफ हार्मोन म्हणतो, ते आहे testosterone. आणि ते सिक्रेट होतं आपल्या खालच्या टेस्टीजमुळं. आणि त्या टेस्टिक्युलर मसाज करणं पण अत्यंत गरजेचं असतं, कारण जितकी चांगली तुम्ही टेस्टिक्युलर मसाज करसाल तर तिथे जे लेडीज सेल असतात ते सेल स्टिम्युलेट होतात आणि testosterone चं प्रोडक्शन वाढवण्यासाठी मदत करतात. आणि त्या डायरेक्टली और इनडायरेक्टली आपलं स्पर्मॅटोजेनेसिस, चांगले हेल्दी स्पर्म प्रोडक्शनसाठी आपल्याला नक्कीच टेस्टिक्युलर मसाज आपल्याला मदत करते. आणि तिसरं एक मसाजचं सेंटर जे असतो, एक आपला ॲनस आहे आणि ॲनस आपल्या टेस्टिसच्या मधला जो पार्ट आहे ज्याला मी पेरिनियम म्हणतो, त्या पेरिनियमची मसाज पण करणं अत्यंत गरजेचं असतं, कारण की तिथूनच जास्त ब्लड सर्क्युलेशन होतं आणि तिथल्या आपल्या पेल्विक फ्लोअर मसलला ते रिलॅक्स करतं आणि त्याच्यामुळं आपल्याला इजॅक्युलेशन टाईममध्ये किंवा आपल्या इरेक्शनमध्ये नक्कीच हे पेरिनियम मसाज पण आपल्याला मदत करतं. तर मित्रांनो, कोणतंही ऑइल वापरा, मी तर माझ्या क्लिनिकला अल्फाजेन ऑइलच रिकमेंड करतो. जर अल्फाजेन ऑइल तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे किंवा 999ला तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता.